नमस्कार, चला मग मी आज तुम्हाला पितृदोषची एक नवीन मस्तपैकी एक तुम्हाला डिश दाखवणार आहे. आज माझ्या सासऱ्याचा पितृदोष करणार आहे. चला मग आता आपण रेसिपीला पण सुरू करूया आणि माझ्या सासऱ्याला पण जेवण घालायचं, त्याच्यामुळे आपण तयारी करूया. इथे मस्तपैकी अर्धा किलो वाटाणे छानपैकी ते भिजायला घातले. त्याच्यामध्ये वाटाणा घेतलेला आहे, बटाटा घेतलेला आहे. त्याची आपल्याला मस्तपैकी सुकी भाजी करून घ्यायची. एका साईडला पीठ घेतलेलं आहे, त्याच्या पुऱ्या करून घ्यायच्या. आता मस्तपैकी पुऱ्याचं पीठ मळून घेतलेलं आहे. एका साईडला मस्तपैकी भात आपला छानपैकी शिजतोय. बांगडे मस्त स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. मस्तपैकी हळद, मीठ, मसाला एका साईडला पुऱ्याचे मस्त गोल करून घेतलेले आहेत. आता याच्यामध्ये मीठ, मसाला, कोकम, कोकम
आता किती झाली काय?
हा.
आता झालं काय? मला हात लावतोय
पाणी पडलं.
स्वच्छ.
मस्तपैकी एक जीव करून घ्यायचा छान असा.
कोणी मासे पाणी नरम.
अरे शंभर रुपयाची भेटली नुसती.
तू भाजताना कोकमानं त्याच्यात पाणी पिऊन घे.
ह्या बघा मस्तपैकी बांगड्याला तर मसाला लावून ठेवलेला आहे. आता एका साईडला आपण पुऱ्या करून घेऊ. तेल तापून ठेवलेलं आहे मस्तपैकी आणि एका साईडला पुऱ्या करून घेतलेल्या आहेत, जेणेकरून मस्तपैकी आता पुऱ्या आपल्याला शेकून घ्यायच्यात. आता अशा प्रकारे आपल्याला सगळ्या पुऱ्या तेलामध्ये मस्त तळून घ्यायच्या. साईडला मस्तपैकी आपल्या पुऱ्या चाललेल्या आहे. एका साईडला मस्तपैकी वाटाण्याचं आपल्याला वाटप करून घेतलेलं आहे. मस्तपैकी आता आपल्याला तेलामध्ये हा मस्तपैकी भाजून घ्यायचा मसाला, जेणेकरून आपल्याला वाटाण्याचा मसाला तयार करायचा. एका साईडला मस्तपैकी आम्ही हा खोबरं आपल्याला खोबरं, कांदा, अद्रक, लसूण मस्त हा भाजून घ्यायचा आपल्याला. तेल टाकून घ्यायचं.
बघा हे मस्तपैकी डाळीचं वाटप काढून घेतलेले, कांदा, खोबरं, अख्खे धने, लसूण, कोथमीर. आता हे डाळीसाठी आपल्याला कच्चं वाटप करून घ्यायचं. मसाला काढून घेतलेला आहे. त्याच्यामध्ये आपल्याला बस मस्तपैकी बांगडा फ्राय करून घ्यायचा आहे. आता बांगड्यासाठी मस्तपैकी मॅग्नेट केलेलं तर गव्हाचं पीठ घेऊन त्याला असं लावून मस्तपैकी तेलामध्ये आपल्याला डीप फ्राय करून घ्यायचं आहे.
हा ठेव ना तिथे, काम करतो ना. ठेव. ठेव.
अशा प्रकारे तर आपली मच्छी तळून घ्यायची. मच्छी आपली तळून झालेली आहे. त्या साईडला मस्तपैकी डाळीची डाळीला फोडणी द्यायची तयारी चाललेली आहे. कांदा, राई, कढी कढीपत्ता ह्याच्यामध्ये वाटप टाकून घेतलेलं आहे डाळीसाठी. वाटप लावून डाळ गेलेली आहे. आता मस्तपैकी तडका दिलेला आहे. या साईडला मस्तपैकी मी तीन ते चार मस्त मोठे मोठे कांदे घेतले लांब करून, कारण याचे भजी आपल्याला करून घ्यायचे आहेत आता छानपैकी. तर कांदे घेतले मस्तपैकी, कांदे कापून झालेत. हिरवी मिरची मी टाकून घेतले, त्याच्यामध्ये ओवा टाकून घ्यायचा आपल्याला. कोथिंबीर मी पाण्यामध्ये ठेवलेली आहे. आता याच्यामध्ये आपल्याला मीठ टाकून घ्यायचं आहे, हळद, ओवा, थोडासा आपल्याला सोडा टाकून घ्यायचा, कोथिंबीर टाकून घ्यायची, जेणेकरून कोथिंबीर पाण्यामध्ये ठेवलेली माती सगळी खाली होऊन जाईल. त्यामध्ये थोडंसं तांदळाचं पीठ टाकून घेतलेलं आहे. आता आपलं मस्तपैकी एक झालेलं आहे. आता त्याच्यामध्ये तांदळाचं पीठ टाकून घेतलेलं आहे भज्यामध्ये. बघा आता एका साईडला मेथी टाकलेली आहे मस्तपैकी भाजी, एका साईडला तर आपल्याला भजे करून घ्यायचे.
अरे का पूस तरी पान मेल्या.
तेल ठेवले तापायला.
काय त्या कहाणीत काय का पान ठेवतास का? तिथे ठेव, तिथे वर इथे येईल तर बघ.
या साईडला मस्तपैकी आता आपले भजे होतात ते. ह्या साईडला मस्तपैकी आपली मेथीची भाजी, ह्या साईडला मस्तपैकी आपली डाळ झालेली आहे वाटपची. ह्या साईडला मस्तपैकी वाटाण्याची आपली मस्त धबधबीसारखी भाजी झालेली आहे. चला मग आता आपल्याला आता बाबांची मस्तपैकी आपल्याला फोटोची तयारी करायची. बघा मस्तपैकी आता माझ्या सासऱ्यांना मस्तपैकी हारबीर घालून मस्तपैकी आता अगरबत्ती वगैरे लावली, त्यांची पूजा करण्यात आलेली आहे. आता यांना नैवेद्य दाखवायचा आहे.
हे बघा, मस्तपैकी आता आपलं जेवण झालेलं आहे. मस्त गाईचं पान आम्ही आता आम्ही काढून घेतलेलं आहे आणि आता आम्ही कावळ्यांसाठी पण ताट काढून घेतलेले आहे केळीच्या पानावरती. आता आपल्याला गाईच्या गाईला पान हे द्यायचं आहे आणि ते कावळ्यांना द्यायचं आहे. चला मग.